मी अरुण घोडके, Shivchintan. कोकणातील जमीन ही समुद्रातील गाळ आणि वाळू मिश्रित अशी होती. ती जमीन फळबागांना योग्य अशी होती. देशावरच्या आणि कोकणातील पाण्याने शिंपल्या जाणाऱ्या जमिनी फळबागांच्या वाढीला योग्य होत्या. या भागामधून आंबे, नारळ, रताळी, सुपाऱ्या, ताड, अननस, फणस आणि विविध प्रकारच्या भाज्या मुबलक प्रमाणात मिळत असत. फळबागांचा धंदा करणे हा अनेक कुटुंबांचा व्यवसाय शिवकालामध्ये होता. आंब्याच्या लाकडाचा उपयोगसुद्धा शेतीच्या अवजारासाठी होत असे. हे लाकूड हे सागवानी लाकडाच्या प्रतीचे समजले जात असे. ते सर्व प्रकारच्या बांधकामात उपयोगात आणले जात असे. कळंब लाकडाचा उपयोग हलक्या बांधकामासाठी केला जात असे. सिसू हे एक उत्तम प्रतीचे लाकूड होते. ते मुख्यतः उत्तम प्रतीचे फर्निचर बनवण्यासाठी शिवकालात वापरले जात असे. जे लाकूड कोणत्याही वस्तू बनवण्यासाठी वापरले जात नसे ते मोठ्या प्रमाणात जळण म्हणून वापरले जात असे. बांबूचा उपयोग शिवकालामध्ये इमारतीच्या बांधकामासाठी केला जात असे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.